2006 गुरुवार. ओके, त्याच्यानंतर आपण घेऊ 8 जुलै 2006ला कोणता दिवस? लक्षात घ्या, मध्ये मध्ये थोडस पॉज करत जाय जेव्हा मी बोलायला लागला तेव्हा. लक्ष द्या. प्रकार नवीन आहे. 8 एप्रिल 2006ला गुरुवार आहे, तर 8 जुलै 2006ला कोणता दिवस होते? पहिलं उदाहरण आहे, पहिले समजून घ्या, पहिले लक्ष द्या इकडे. सर, याच्यामध्ये तारीख आणि वर्षाचा विचार करायची गरज नाही. म्हणजेच आपण ऍट ए टाइम तारीख आणि वर्षाला कॅन्सल करून टाकायचं, म्हणजे त्याचा विचार करायची गरज नाहीये मोठ्यावर. फक्त आपल्याला महिन्याचा विचार करायचा आहे. म्हणजे आताच मी सांगितलं कोणता महिना किती दिवसाचा आहे ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग आपली सुरुवात कुठून झाली आहे? एप्रिल पासून, आणि एंड हा जुलै पर्यंत झालेला आहे. मग काय करायचं प्रोफेशनल पद्धतीनं? एप्रिल, मे, जून आणि जुलै हे असे महिने काय करायचे? मांडून घ्यायचे. ज्या महिन्याचे पहिला जो फर्स्ट महिना दिलेला आहे त्याची सुरुवात कोणत्या तारखेपासून झालेली आहे? 8 तारखेपासून झालेली आहे. बरं ठीक आहे सर, काय हरकत नाही. पण एप्रिल महिना किती दिवसांचा असतो? 30. कन्फर्म, तो 30 दिवसांचा असतो. त्याच्यानंतर मी 8 एप्रिल ऑलरेडी हे 8 दिवस झालेले आहे असं धरा, ते संपले. आपण 9 पासून पुढे काउंटिंग करू की नाही? म्हणून हे झालेले दिवस याच्यातून मायनस करायचे. किती राहतील? 22. इथपर्यंत समजलं?
Yes, sir.
Okay sir, काय हरकत नाही. मग मे महिना किती दिवसांचा आहे?
31.
31. जून?
30.
जुलै?
31.
बघ्या नाही, जुलै कुठपर्यंत येऊन थांबला? 8 तारखेपर्यंत.
8.
म्हणून फक्त याचे 8च घ्यावे लागतील. ओके ओके सर, याच्या अगोदर आपल्याला थोडस महिन्याचा कोड जर माहित असला तर जमते नाटक. कसं बाय? 28, 29, 30 आणि 31. हे बाय, 28 दिवसांचा असेल तर 0 कोड. बघा, थोडंसं 31चा असेल तर 3. बंद करत आहे, ते मला ते संपलेली दिसत. चला पुढे. दप्तर कशा लिंक तोडू नको. सर, हे कोडची अटी गरज पडणार आहे का? हो. समजून जर तुझ्या नशीब खराब असलं आणि एप्रिल पासून डिसेंबर पर्यंत महिने असले तर तू मेला समज मांडू मांडू. म्हणून आपल्याला जर याचे कोड माहिती असले तर कोडनुसार काय येणार आहे? संख्या कमी. काही जण म्हणतील सर आम्ही कोड जर विसरलो तर बाय चान्स आपण याची बेरीज करू, बरोबर आहे का बघून घ्या. 30 मधून 8 गेले, 22 राहिले. मे 31चा आहे, जून 30चा आहे, जुलै 8 पर्यंत आला आहे. मग यांची बेरीज करू. 8 आणि 1 9, 9 आणि 2 11, हातचा 1, 3 आणि 1 4, 4 आणि 3 7, 7 आणि 2 9. 91 आले आहे. काही फरक पडत नाही, बरोबर? 91 आले. सर, मी जर यांचे कोड घेतले बरोबर, तर मला सांग 22चा काही कोड आहे का याच्यात? नाही. म्हणून 22 जसाचा तसा घ्यावा लागेल. 31चा कोड किती आहे? 3. 3चा कोड 2. 8चा कोड नाही म्हणून जसाचा तसा. इथपर्यंत समजते? म्हणजे याच्यापेक्षा ही संख्या थोडी लहान होईल कॅल्क्युलेशनसाठी. म्हणून बेरीज करू. 8 आणि 2 10, 10 आणि 3 13, 13 आणि 2 किती होणार आहे? 15. 15ची 5 हातचा 1. 2 आणि किती आले? 3. लक्ष द्या. म्हणजे सर, दोघांना सुद्धा भाग दिल्यावर, दोघांना भाग दिल्यावरती बाकी सेमच राहते. पाय, सबूत देतो तुला. जर मी ना 91 ला जर सातानं भागलं तर 7 एक 7, बरोबर आहे? 7 एक 7, उरले किती? 2. झाले 21. 7 एक 21, बाकी उरला 0. तेरी साती 91, बाकी उरला 0. आणि साता पाचा 35, बाकी उरला 0. म्हणजे दोघेही संख्येला भागल्यानंतर, दोघेही संख्येला भागल्यानंतर साता पाचा 35, बाकी उरला 0. दोघेही संख्येला भागल्यानंतर बाकी 0 राहते. म्हणजे याचा अर्थ 8 एप्रिल 2006 ला गुरुवार आहे, तर 8 जुलै 2006 ला सुद्धा गुरुवार असेल. झालं.